गोवर-रुबेला लसीकरण मोहिमेचा पळसन आश्रमशाळेत शुभारंभ. सुरगाणा तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्र पळसन अंतर्गत आश्रमशाळा पळसन येथे गोवर रुबेला MR लसीकरण मोहिमेचा शुभारंभ दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आला. या मोहिमेचे उद्घाटन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुरेखा लोहट यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, ADHO doctor Harshal Nehete, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रणवीर, मुख्याध्यापक रमेश मोहन चौधरी, शिक्षक वर्ग तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. MR campaigning अंतर्गत इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या एकूण 254 विद्यार्थ्यांना लसीकरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना स्वस्थ नारी सशक्त परिवार या विषयावर आरोग्य मार्गदर्शनही करण्यात आले. कार्यक्रमाला सामुदायिक आरोग्य अधिकारी विशाल माळी, विजय वाघमारे, निलेश गावित, प्रयोगशाळा वैज्ञानिक भार्गवी मॅडम, आरोग्य सहाय्यक जगताप, गायकवाड, नवरे, आरोग्य सहाय्यक महाले सिस्टर, सेविका धूम, चव्हाण, दळवी, कैरी, चौधरी, गवळी यांच्यासह आशाताई व आशा सुपरवायझर, डाटा ऑपरेटर भुसारे, वाहनचालक एकनाथ भाऊ यांचीही उपस्थिती होती. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड, कळवण.